Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती घेणार आहोत. वटपौर्णिमा शुभ मुहूर्त कोणता, वटपौर्णिमेचे पूजा साहित्य कोणते, पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे वटवृक्षाची पूजा का केली जाते, वटसावित्री व्रताचे महत्त्व काय आहे आणि वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर बघा, वटपौर्णिमा हा सण प्रत्येक महिलेसाठी खूप खास असतो. पतीला निरोगी दीर्घायुष्य मिळावे आणि पती पत्नीचे नाते शेवटपर्यंत टिकावे, त्यांची साथ राहावी यासाठी वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. या दिवशी सुवासिनी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात आणि त्याला सूत गुंडाळतात. या झाडाची पूजा करण्यामागे देखील एक मोठी कथा सांगितली जाते. आपल्या पुराणानुसार वटपौर्णिमा साजरी करण्यामागे सत्यवान आणि सावित्री यांची एक कथा आणि महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. हिंदू धर्मातील प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला खास महत्त्व आहे. या पौर्णिमा वेगवेगळ्या नावाने देखील ओळखल्या जातात. वर्षभरामध्ये 12 पौर्णिमा येतात आणि या पौर्णिमा तिथीला उपवाससुद्धा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून पतीला, कुटुंबाला आरोग्य संपन्न आयुष्य, धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे मागणी मागत असतात. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेलेले आहे. मात्र 3 दिवस व्रत उपवास करणे शक्य नसल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताचा विधी नदीकाठची वाळी आणून पात्रामध्ये भरून तिच्यावरती सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षडोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर 5 अर्घ्य घ्यावीत. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावरती संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. वटपौर्णिमेची पूजा साहित्य कोणते? तर बघा, वटपौर्णिमा पूजा साहित्य आपल्याला हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक सरी काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सती मातेचा फोटो किंवा सुपारी इत्यादी साहित्य हवे असते. तर वडाची पूजा कशी करायची? वडाच्या मुळाजवळ अभिषेक, पुरुषसूक्तासह षडोपचार किंवा पंचोपचार पूजा व आरती करावी. वडास हळद कुंकू व्हावे. आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून 5 प्रदक्षिणा घालायच्या. 5 सुवासिनींची आंबे व गव्हाने ओटी भरावी. या दिवशी 16 अलंकार करावेत.
या व्रतानंतर घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्यायचे. वटसावित्री व्रतानंतर फळे, धान्य, कपडे इत्यादी एका टोपलीत ठेवून ते गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला दान करावेत. तर बघा, वटवृक्षाची पूजा का केली जाते? वटवृक्ष दीर्घकाळ अक्षय राहतो म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. त्यामुळे हिंदू धर्मात या झाडाला पूजनीय असे मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वटवृक्षात वास करतात. भगवान विष्णू वटवृक्षाच्या खोडात वास करतात असे मानले जाते. मुळात ब्रह्मदेव वास करतात असेही मानले जाते. भगवान शिव शाखांमध्ये वास करतात. वटवृक्षाच्या लटकलेल्या फांद्यामध्ये सावित्रीचे रूप मानले जाते. तर बघा, वटसावित्री व्रताचे महत्त्व काय आहे? तर वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभत असतात असे मानले जाते. तर बघा, vat purnima 2025 कधी आहे? तर vat purnima
तर बघा, वटपौर्णिमा यंदा 10 जून रोजी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. पौर्णिमा ही 10 जून रोजी सकाळी 11:35 सुरू होईल व 11 जून रोजी दुपारी 1:13 समाप्त होईल. पूजा करण्यासाठी शुभ वेळ हा सकाळी 8:52 सुरू होईल ते दुपारी 2:05 असेल.
तर बघा, अशा प्रकारे वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती, त्याचप्रमाणे वटवृक्षाची पूजा का केली जाते, व्रताचे महत्त्व याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.